इस्लामपूर येथे शिंदे शिवसेनेची बैठक संपन्न. सांगली जिल्हा शिवसेना प्रमुख आनंदराव बापू पवार महेंद्र भाऊ चंडाळे यांच्या मार्गदर्शनाखाली ही बैठक संपन्न झाली. या बैठकीत मार्गदर्शन करताना जिल्हा प्रमुख म्हणाले की आपले नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व खासदार श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वसामान्यांसाठी विविध योजना राबवल्या गेल्या असून या योजना काही लोकांपर्यंत पोहोचवल्या नाहीत ते पोहोचवण्यासाठी व सर्वसामान्यांच्या हिताचे काम करण्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी काम करावे त्यासाठी लागेल ते सहकार्य आम्ही करू व आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका ही लढवण्यासाठी सर्व पदाधिकाऱ्यांनी सज्ज राहावे. यावेळी शिंदे सेनेत अनेक नेते मंडळी पक्ष प्रवेश करणार असल्याचे सांगितले. या बैठकीत जिल्हाप्रमुख आनंदराव बापू पवार महेंद्र भाऊ चंडाळे महिला जिल्हाप्रमुख रुक्मिणीताई आंबिगिरे उपजिल्हाप्रमुख आकाश माने उपजिल्हाप्रमुख नंदकिशोर नीलकंठ वाळवा तालुका प्रमुख सागर मलगुंडे तालुका प्रमुख संजय दाजी चव्हाण तालुका प्रमुख बाळासाहेब शिंदे व उपजिल्हाप्रमुख तालुका प्रमुख उपतालुका प्रमुख शिवसैनिक महिला आघाडी आदी मान्यवर उपस्थित होते.
सुरुवातीपासूनच.